काय तुमच्याकडे कोणाची हवा?
आमच्याकडे खरं तर कुमशेत गावामध्ये अतुल शेठ बेनके साहेबांची हवा. आजपर्यंत जो आत्ता इथून मागच्या इतिहासात एवढा निधी दिला की इथून मागं कंच्याच आमदारांनी दिला नाही, एवढा निधी आमच्या कुमशेत गावामध्ये अतुल शेठ बेनके साहेबांनी दिला. 6 कोटी 56 लाख रुपयाचा निधी खरं तर आज अतुल शेठच्या माध्यमातून आलेला आहे. आणि आमचं पूर्णपणे गाव कुमशेत ग्रामस्थ असतील, माझ्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, हे अतुल शेठच्याच मागे राहणार आहेत.
लोक विकास निधी आला, विकास कामं केली तर मतदान करतात?
करणार ना. म्हणजे सांगायचं खरं तर आता आज शरद पवार साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, खरं तर आम्हाला दोन्ही अतुल शेठ, अजित पवार हे त्यांच्यात दिसतात आणि पवार साहेबही त्यांच्यातच दिसतात. आणि त्यामुळं आम्हाला जवळचा नेता म्हणजे आम्हाला अतुल शेठ बेनके साहेब. आम्हाला वरचं राजकारण एवढं आम्ही पाहू शकत नाही, आम्ही फक्त खालचे राजकारण करू शकतो. ते फक्त अतुल शेठसाठी आम्ही कोणत्याही भावात अतुल शेठला पुन्हा एकदा आमदार पाहण्यासाठी आम्ही कोणतीही धडपड करण्यास तयार आहे.
तुम्ही तर सगळ्यांमध्ये दिसता.
हा,
तुम्ही तर सगळ्यांमध्ये दिसता.
नाही, आम्ही सगळ्यामध्ये दिसत असतात, पण ज्यावेळेस मी या सरपंच कुमशेत गावचा सरपंच असल्या कारणाने ज्या पंचवार्षीमध्ये ज्या ज्या मग आशाताई असेल, शरददादा असेल, अतुल शेठ असेल, पण सगळ्यात जास्तचा निधी जर कोणी दिला असेल तर अतुल शेठ बेनके साहेबांनी दिला, तर मी त्यांच्याच मागे असणार आणि त्यांनाच निवडून आणायचा प्रयत्न करणार.
तुमच्या शेजारच्या गावचे उमेदवार आहेत
सत्यशील दादा शेरकर. ठीक आहे, हाय बरोबर आहे ना, पण आज विकासाला महत्त्व दिलं पाहिजे. सरपंच ज्यावेळेस निवडून देतात गावातली माणसं तर विकास करण्यासाठी देत असतात आणि आमदार पण निवडून देतात तर विकास कामासाठी देत असतात. आणि खरं तर सरपंचाच्या माध्यमातून आमदारांपर्यंत पोहोचलो आणि आमदारांमार्फत गावामध्ये विकास झाला. जिथं आज 70-75 वर्ष झाले भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून आजपर्यंत काही रस्त्यांना, शेतरस्त्यांना एक साधा दगड पण पडला नव्हता. त्या त्या ठिकाणी आमदार साहेबांनी 10-10, 20-20 लाखाचा निधी देऊन आज शेतकऱ्यांसाठी नेता झटणारा कोण असेल तर अतुल शेठ असेल. आणि त्यांनी त्या रस्त्यांना निधी देऊन आज शेतावर बांधाला गाडी, कोणत्या मालाची गाडी असेल ती आज गाडी त्या ठिकाणी लागते आणि त्याच्यामुळं माझा शेतकरी आणि अतुल शेठचा शेतकरी समाधानी आहे.
आशाताई बुचके, त्याचबरोबर देवराम लांडे, शरददादा सोनवणे हे पण उमेदवार आहेत.
हो बरोबर, पण खरं तर माझं काय म्हणणं आहे, आज अतुल शेठनी एवढा निधी दिला आहे मग त्यांच्याच मागे राहिलं पाहिजे ना. जर जर तुम्ही विकास काम करून जर निधी देऊन जर तुम्ही जर त्यांच्या पाठीमागे राहिलं तर विकासाची हत्या होईल असं मला वाटतं.
हवा कोणाची?
हवा तर आमच्या कुमशेतमध्ये तर अतुल शेटचीच आहे आणि तालुक्यात पण माझ्या मतानुसार अतुल शेठ एक नंबरवर आज प्रचाराच्या माध्यमातून आहेत.
गावामधलं मतदान किती?
आमच्या गावातलं मतदान 1050.
अतुल बेनकेंना किती होईल?
प्लस मध्ये राहणार.
100%?
हो.